वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवा कामधेनूची मूर्ती, होईल सगळ्या इच्छांची पूर्ती. कशी? चला जाणून घेऊ. हिंदू धर्मात अशा काही पवित्र गोष्टी आहेत ज्यांचा योग्य वापर केल्याने, आपण त्या योग्य दिशेने ठेवल्याने माणसाला समृद्धी, संतती आणि आरोग्याचा लाभ होतो. आज आपण जाणून घेणार आहोत की गाय वासराची मूर्ती अर्थात कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने काय लाभ होतो, काय घडतं. पौराणिक मान्यतेनुसार कामधेनूची उत्पत्ती समुद्र मंथनाच्या वेळी झाली. कामधेनू गाईला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. तिची छबी किंवा मूर्ती घरात ठेवल्याने सुख, समृद्धी आणि संततीचा लाभ होतो. तसंच घरात सकारात्मकता राहते. म्हणूनच वास्तुशास्त्राने घरात गायीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी असा आग्रह धरला आहे. फक्त ती ठेवण्याची दिशा कोणती हे जाणून घेणं महत्त्वाचं. गावाकडे ज्या घराच्या बाहेर गोठा असतो अशा घरात सुबत्ता नांदत असते. शहरात तसं करणं शक्य नाही. त्यावर उपाय म्हणून मूर्ती किंवा प्रतिमेचा पर्याय. वास्तुतज्ञांच्या मते कामधेनू योग्य दिशेने ठेवल्यास अनेक फायदे होतात. असंही मानलं जातं की ज्या घरात कामधेनू गायीचे वासराचे छायाचित्र आहे ते घर सुखाने भरलेले असते. वासरासह कामधेनू गायीचा फोटो कोणत्या दिशेला लावावा आणि त्याचे फायदे काय हेच आपण आता जाणून घेऊया. असं मानलं जातं की घरामध्ये कुठेही वास्तुदोष असल्यास त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी वासरासह कामधेनू गायीचा फोटो लावल्यास फायदा होतो. घरातील कामात स्थिरता राखण्यासाठी कामधेनूचा वासरासह फोटो दक्षिण पश्चिम दिशेला अर्थात नैऋत्य दिशेला लावावा, त्यामुळे लवकर फायदा होईल. घराच्या आग्नेय दिशेला कामधेनूची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवल्याने घरातील स्त्रिया आनंदी राहतात. आग्नेय दिशा म्हणजे कोणती दिशा? तर पूर्व आणि दक्षिण यांच्यामधली दिशा. कुटुंबात सुद्धा त्यामुळे आनंदाचं वातावरण निर्माण होतं. वास्तुतज्ञांच्या मते घराच्या पूर्व दिशेला गायीचा फोटो लावल्यास आर्थिक परिस्थिती सुधारते, घरात लक्ष्मीचा वास होतो. उत्तर पूर्व दिशेला गायीची वासरासह असलेली प्रतिमा लावल्याने संतती प्राप्त होते. घराच्या उत्तर दिशेला गायीची मूर्ती ठेवल्याने कुबेराची कृपा प्राप्त होते आणि घरात समृद्धी वाढू लागते. पश्चिम कोणात गायीचा फोटो ठेवल्यामुळे घरातील वातावरण अनुकूल राहते, व्यक्तीचं उत्पन्न वाढतं, आध्यात्मिक वातावरण तयार होतं. घरात मुलं नसतील किंवा मुलं मान देत नसतील तर कामधेनू गायीचं चित्र ईशान्य कोपऱ्यात लावावं आणि नंतर नियमित प्रार्थना करावी. घरातील धन आणि अन्नाची कमतरता दूर करण्यासाठी आणि सुबत्ता ठेवण्यासाठी घरात उत्तर दिशेला कामधेनूचं चित्र लावावं. त्याचबरोबर प्रकृती ठीक नसेल तर गोमातेचा फोटो दक्षिण दिशेला लावावा, त्यामुळे लवकरच फायदा होईल. मग मित्रांनो, तुमच्याकडे कामधेनूचं चित्र किंवा मूर्ती आहे का? तुम्ही ती कोणत्या दिशेला ठेवलेली आहे आणि तुमचा अनुभव कसा आहे हे सगळं आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.